तेजस्विनी महिला उद्योग समूहाच्या वतीनं बचत गटातील महिलांसाठी पीठापूरसह अन्य ठिकाणी धार्मिक यात्रा काढण्यात आली यामध्ये शंभर वर महिला सहभागी झाल्या होत्या तेजस्विनी महिला उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष माजी उपमहापौर शिवसेना शहर समन्वयक दिलीप कोल्ले यांच्या वतीने दरवर्षी बचत गटातील महिलांसाठी देवदर्शन यात्रा काढण्यात येते याही वर्षी श्री दत्त महाराजांचं जन्मठिकाण पीठापूर आणि अनेक आजूबाजूच्या देवदर्शन करता दर्शन यात्रा काढण्यात आली जवळपास बचत गटातील शंभर महिला या यात्रेत सहभागी झाल्या गेल्या बारा वर्षापासून उत्तर भारत दक्षिण भारत कन्याकुमारी बेंगलोर मैसूर अजमेर शरीफ दिल्ली आग्रा राजस्थान यासह अनेक ठिकाणी दिलीप कोल्हे यांच्या वतीनं बचत गटातील शेकडो महिलांना देवदर्शन सांस्कृतिक सहल यासह पर्यटनाची माहिती मिळावी याकरता सहलीचं आयोजन करण्यात येतं बचत गटातील महिला या गरीब कुटुंबातील असून त्यांना एवढ्या लांब जाता येत नाही त्यांना जाता यावं देवदर्शन सांस्कृतिक पर्यटन आणि व्यावसायिकदृष्ट्या विविध राज्यातील माहिती मिळावी यासाठी ही सहल आयोजित करण्यात येते अशी माहिती आयोजक दिलीप कोल्हे आणि माजी नगरसेविका मंगलताई कोल्हे यांनी दिली आम्ही दर नवीन वर्षाला देवस्थानला जात असतो गेल्या वेळेला आम्ही बाळूमामा महालक्ष्मी कोल्हापूरला गेलो होतो तसं तर आमच्या दोन बचत गटाचे टूर असतात उत्तर भारत आणि दक्षिण भारत कन्याकुमारी रामेश्वर या सर्व भागात आम्ही जात असतो ते तीनशे महिलांच्या आमच्या टीम असते व जन्मस्थान आहे तिथं दत्त महाराजांचं त्यामुळं सगळ्यालाही त्याचा हे आशीर्वाद मिळावा म्हणून सर्व महिलांना आम्ही त्या ठिकाणी घेऊन जातो आणि जवळजवळ पंधरा कार्यकर्ते शंभर महिला टीम तेजस्वी महिला बचत गटामार्फत दरवर्षी आम्ही सहल काढतो देवस्थानाचे इथं आम्ही त्यांना महिलांना दाखवून आणतो कमीत कमी आता शंभरच्या पुढे आहेत पण आणि दहा पंधरा मुलं आमच्याबरोबर आहेत हे पिठापूर स्थान आहे असं आहे की दत्त जन्माचं स्थान असल्यामुळं त्या बायकांना आमच्या गिरणी कामगारच्या बायका आहेत बचत गटाच्या त्यांना कधी तिकडं जायला मिळत नाही त्यामुळं आम्ही ही ट्रीप तिकडं काढली दाखवण्यासाठी सामलकोट पिठापूर असं आहे त्याच्यामध्ये आम्ही बचत गटातील महिला असून काम केल्यानंतर आमचं घर चालतं मी कधी सोलापूरच्या बाहेर गेलो नाहीत परंतु कोल्हे परिवारामुळं आम्ही देशातील अनेक राज्यात जाऊन देवदर्शन केलं महिलांचे व्यवसाय पाहिले आणि त्यामुळे आम्हाला बाजारपेठेत काय विकलं जातं याची माहिती मिळते त्यांच्या आयोजनाबद्दल बचत गटातील महिलांनी कोल्हे कुटुंबियांचे आभार मानले आमचे जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून बचत गटाची सुरुवात झाली आहे आणि आम्ही पहिलं बालाजी पासून उत्तर दक्षिण पूर्ण भारत फिरलेलं आहे राहिलं होतं पिठापूर तेवढं पिठापूरसाठी साठी भाऊ महिलांना देवाचं दर्शन घडावं काही गरीब महिला आहेत विष्णूबिल चाळीतले चाळ बंद पडलेली आहे गिरणी बंद पडलेली आहे चाळ आहे आणि महिलांना जायला येत नाही त्यांना शंभर रुपये खर्च करून जाता येत नाही त्यांच्यासाठी हे देवदर्शन घडावं त्यांना आणि त्यांच्या मनाचं समाधान हो यासाठी आम्ही पिठापूरला जात आहे पिठापूरला लक्झरीची सोय आहे राहण्याची सोय केली भाऊनी वहिनी आणि भाऊनी सगळी सोय केलेली आहे जेवणाची सोय केलेली आहे आणि आम्ही शंभर महिला आणि पंधरा पोरं आहेत कार्यकर्ते आहेत असे दीडशे लोक आहेत एवढ्या सगळ्यांना घेऊन भाऊ निघालेले आहेत दर्शनाचे